जय हिंद. आजचा जो विषय आहे हा न बोलण्यासारखा आहे मित्रांनो, परंतु हा विषय बोलावा लागतो. त्याच्या मागचं कारण असं आहे की येणाऱ्या काळामध्ये ह्या चिमुकल्यावर जे अत्याचार होत आहेत हे अत्याचार टाळण्यासाठी ह्या विषयावर बोलणं गरजेचं आहे. परंतु या विषयाला वेगळं वळण लावण्यात येत आहे. राजकारण किंवा राजकारणामधल्या ज्या गोष्टी आहेत याच्यामध्ये ढवळाढवळ केल्या जात आहेत आणि ह्या गोष्टीला वळण न देता मला असं वाटतंय आता बस, चूक का बरोबर हे न बघता आता दुर्दैवानं आपल्याला अजून बऱ्याच केसेस आहेत, त्या पेंडिंग केसेसचा निकाल लावणं तो गरजेचा आहे. होय, अक्षय शिंदे या encounter बद्दल मी बोलत आहे. मित्रांनो, एक लक्षात घ्या, ही जी घटना घडलेली आहे ती एक महिन्यापूर्वी घडलेली आहे आणि एक महिन्यापासून ह्या गोष्टीवर बऱ्याच लोकांनी बरेच कमेंट केलेले आहे आणि बऱ्याच लोकांनी त्याच्यावर कमेंट करत असताना हे सांगितलेलं आहे की अशा नराधमांना तुम्ही फाशी शिक्षा द्यायला पाहिजे, भर चौकात मारायला पाहिजे. आणि आज जर हा व्यक्ती सुदैवानं दुर्दैवानं जे काही लोक म्हणतायत तो मेलेला आहे, त्याचा encounter झालेला आहे, मग आता ह्या लोकांना सपोर्ट करणारे लोक का उभे राहत आहेत? का का ह्या गोष्टीचं उत्तर आपण शोधत बसण्यापेक्षा मला असं वाटतंय की पुढचे जे केसेस पेंडिंग आहेत, अशा हजारो केसेस आहेत ज्या चिमुकल्यांवर, ज्या महिलांवर अत्याचाराच्या केसेस नोंद, गुन्ह्यांची नोंद झालेली आहे. एक महिन्यापूर्वी बदलापूर इथं घटना घडली, या व्यक्तीला अटक केली गेली. 8 ते 9 तास पूर्ण रेल्वे रोको आंदोलन केलं गेलं होतं. त्यानंतर थोडं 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 करत अशा बऱ्याच घटना भारतामधून आपल्याला ऐकायला आल्या, परंतु त्याकडे पण दुर्लक्ष करत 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 मग ही केस जी घडली आहे, जी पोलिसांनी encounter केलेला आहे, ते encounter त्यांच्या स्वतःच्या संरक्षणासाठी केलेलं आहे. हे encounter काही योगायोगाना नाहीये, मुद्दामून नाहीये. अशा काही गोष्टी आपण म्हणतोय. काही लोक म्हणतायत की मुद्दामून केलंय, काही लोक म्हणतात की मुद्दामून केलेलं नाहीये. ह्या गोष्टीकडे लक्ष न देता ज्या पोलिसांनी हा encounter केलेला आहे त्या पोलिसांना आपल्याकडून, सर्व महाराष्ट्राकडून एक सलाम होणं गरजेचं आहे. कारण आज खऱ्या अर्थानं त्या चिमुकल्यांना, त्या दोन चिमुकल्यांना न्याय मिळालेला आहे आणि त्या न्याय देण्याचं काम आपल्या महाराष्ट्र पोलिसांनी केलेलं आहे, त्या अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. त्या खरंच त्या अधिकाऱ्यांना आपल्याकडून सलाम द्यायला पाहिजे. कारण मी एक शिक्षक म्हणून, एक पोलीस भरतीचा शिक्षक म्हणून, एक MPSCचा शिक्षक म्हणून मला असं वाटतंय की खरंच हे महाराष्ट्र पोलीस जे आहेत दिवस रात्र एकत्र करून ह्या अशा नराधमांना पकडतात आणि नंतर 15 वर्ष, 20 वर्ष, 25 वर्ष, 30 वर्ष ही केस कोर्टात चालत राहते आणि 30 वर्षानंतर असं ऐकायला येतं की हा नराधम अशा पद्धतीने नराधम सुटले. तोपर्यंत ज्यांच्यावर अत्याचार झाले ते जिवंत असतात का नसतात तेही माहित नसतंय.
मग आपण ह्या गोष्टीवर बोलून काय आपल्याला मिळणार आहे? त्यामुळे बस आता पुढच्या केसेससाठी लढणं. मी हायकोर्टाला, माननीय हायकोर्टाला हात जोडून विनंती करेल की अशा केसेस ज्या आहेत त्या लवकरात लवकर संपवण्याचा प्रयत्न करावा, त्याच्यावर निकाल देण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून पुढं न्यायालयावर न्यायालय जे न्याय देतोय त्याच्यावर माणसांचा विश्वास बसेल, पूर्ण महाराष्ट्राचा विश्वास बसेल, पूर्ण भारताचा विश्वास बसेल. यदा कदाचित मी चुकीचा बोलत असेल परंतु सत्य बोलत आहे, हे लक्षात घ्या. आता राहिला प्रश्न encounter, बदलापूरची घटना झाली, 8-9 घंटे तिथं आपली रेल्वे रोको केला गेला, ठीक आहे. आता ह्या गोष्टीनंतर पडसाद ज्यावेळेस उमटला त्यावेळेस encounter च्या वेळेस उमटला. मग मधल्या एक महिन्यामध्ये जे सपोर्टिव्ह लोक होते ते कुठे गेले होते, हा माझा प्रश्न आहे. दोन गोष्टी आहेत ह्या घटनेला. पहिली गोष्ट आहे की ही चूक का बरोबर आहे, हा चूक का बरोबर आहे हा विषयच नाही इथे, हा विषयच नाही आहे. काही लोक म्हणतात की हा लहान मासा होता, मोठा मासा पकडू नये म्हणून लहान माशाचा बळी दिला गेला. मी म्हणतो ठीक आहे ना, हा लहान मासा होता पण मासा तर होता ना, मग त्याचा बळी गेलाय मान्य आहे, ठीक आहे, परंतु मग मोठ्या मासाला पकडण्याचा प्रयत्न करा, तो कोणता मोठा मासा आहे त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न करा, पोलिसांना आदेश द्या, CID चौकशी बसवा, वेगवेगळ्या चौकशा आहेत त्या चौकशा बसवा, मोठ्या माशाला पण पकडा. माझं हे म्हणणं आहे. त्यातल्या त्यात अक्षय शिंदेची आई म्हणते की माझ्या मुलाला पिचकारी पण चालवता येत नाही, माझ्या मुलाला पिचकारी चालवता येत नाही. आणि गावातल्याच ज्या महिला आहेत त्यांच्या जवळच्या आसपासच्या त्या महिला सांगतात की याच्या 2-3 लग्न झालेले आहेत, अरे पिचकारीच चालवता येत नाही तर 2-3 लग्न कसं काय झाले? लक्षात यायला लागलंय? म्हणजे अशा नराधम व्यक्तींना जर समाज सपोर्ट करतात तर मला समाजाची कीव येते, मला समाजाची कीव येते. कारण प्रत्येकाला आई आहे, बहीण आहे, मुलगी आहे. येणाऱ्या काळामध्ये त्यांनी कसं राहावं, कसं जगावं हा प्रश्न निर्माण होतोय. कारण एवढ्या एवढ्या चिमुकल्यांनी स्वरक्षण कसं करावं हे पण आपल्याला त्यांना शिकवावं कसं हे पण आपल्याला कळत नाहीये. म्हणजे अक्षरशः त्या मुलीला पण कळत नव्हतंय की बाबा माझ्यासोबत काय झालंय. ती आईला जाऊन सांगते की मला आग होते म्हणून, तेव्हा त्या गोष्टीचा उलगडा झाला. लक्षात ठेवा. आणि तिचा बाप म्हणतो, त्याचा बाप म्हणतो की माझ्या मुलाला तर रस्ता क्रॉस करता येत नव्हता, रस्ता ओलांडता येत नव्हता, अरे बऱ्याच गोष्टी त्याने ओलांडून टाकल्या. अशा काही गोष्टी आहेत का? बिलकुल नाही. म्हणजे ह्या ज्या कमेंट्स देत आहेत त्यांची, तिची आई, त्याची आई, त्याचे वडील आणि समाज सांगत आहे आजूबाजू 3 बायका आहेत म्हणून, मग ह्यात माणसाची मानसिकता कशी असेल? जर 2-3 बायका तो करतोय तर याची मानसिकता कशी असणार आहे? म्हणून मला असं वाटतं ह्या गोष्टीत न पडता आता लहान मासा गळाला लागलाय ना तर मोठ्या माशाला पकडावं. महाराष्ट्र शासनाला, मुख्यमंत्री, माननीय मुख्यमंत्री साहेबांना, माननीय उपमुख्यमंत्री साहेबांना हात जोडून विनंती आहे अशा काही घटना होऊ नये म्हणून न्यायदानाचं काम करणारे माननीय न्यायालय यांना पण विनंती आहे की लवकरात लवकर अशा शेकडो हजारो केसेस पेंडिंग आहेत, लवकरात लवकर त्यांचे निकाल लावून द्यावे, निकाल लावून द्यावे. मग का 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 त्या कलकत्त्याला जे झालं त्याचा निकाल का बरं लागत नाहीयेत, किंवा त्याच्या अगोदरच्या ज्या घटना घडलेल्या आहेत, आज बऱ्याच अशा घटना आहेत 15-15 वर्ष चालत आहेत, काय तर पुरावे सापडत नाहीत, पुरावे सापडत नाहीत, पुरावे नष्ट केले जातात ना, पुरावे नष्ट केले जातात. मग ही जी सत्यता आहे, ही सत्यता मोडीत काढायची का? तर बिलकुल नाही, बिलकुल नाही. म्हणजेच आपण हे बघणं गरजेचं आहे आजच्या काळामध्ये की अशा चिमुकल्यावर अत्याचार होऊ नये. आणि चिमुकल्यात सोडा, मोठ्या व्यक्तींवर, मोठ्या स्त्रियांवर, महिलांवर, भगिनींवर पण अत्याचार होत आहेत. आणि हे अत्याचार रोखण्यासाठी मी सगळ्यांना असं आवाहन करेल की आपल्या मुलीला, आपल्या बहिणीला स्वरक्षणाचे धडे देणं गरजेचं आहे. स्वतःचं रक्षण कसं करावं त्याचे धडे द्या. मी तर म्हणतो शाळा, कॉलेज, MPSC, UPSC, D.Ed, B.Ed, TET किंवा BSc, engineering, NEET, JEE सगळं शिकवा, पण सोबत त्यांच्या स्वतःचे संरक्षण स्वतःचं संरक्षण करण्या इतपत त्यांना धडे घरच्या घरी द्या. बघा मग या अशा पद्धतीच्या घटना कशा कमी होत नाही. आणि दुसरी गोष्ट, हे झालं बहिणी आणि मुलींबद्दल. दुसरी गोष्ट, प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलाला सुद्धा संस्काराचे धडे देणं गरजेचं आहे. संस्कार जिथं असेल तिथं अशा घटना घडणार नाहीत हे लक्षात ठेवा. संस्काराचे धडे देणं गरजेचं आहे. जर मुलीला म्हणलं जातं 7च्या आत घरात येतं, मुलाला पण म्हटलं जायला पाहिजे की 7च्या आत घरात तू पाहिजे. जर कुणावर अत्याचार, मुलाला हे पण शिकवलं गेलं पाहिजे, संस्कार दिले गेले पाहिजे. जर एखाद्या मुलीवर अत्याचार होत आहेत तर आपण त्या मुलीला वाचवलं पाहिजे, हे पण संस्काराचे धडे देणं गरजेचं आहे. सगळा दोष मुलींवर दिला जातो, काय तर कपडे नीट घालत नाही, काय तर एकटी फिरते आहे, याचा अर्थ मुलींनी फिरू नये का, हा पण प्रश्न उद्भवतो इथे. मग मुलांना जर आपण संस्काराचे धडे दिले, दोघंही सोबत व्यवस्थित राहिले भाऊ बहिणीप्रमाणे, तर हा समाज बघा कसा बदलत जाईल. म्हणून महाराष्ट्र शासनाला हीच विनंती आहे, महाराष्ट्र सरकारला हीच विनंती आहे की दादा हो बस करा आता, ह्या विषयावर चर्चा न करता इथंच पूर्णविराम देऊन विरोधक असतील, सपोर्टिव्ह असतील, ह्या गोष्टी मला एक कळत नाहीये. जर ह्या माणसाला जर सपोर्ट करताय तर इतक्या दिवसापासून कसं काय हे लोक सांगत होते याला फाशी द्या म्हणून, भर चौकात मारा म्हणून. मग लगेच येतो मानवाधिकार, मानवाधिकार म्हणतात की नाही नाही असं नाही तसं नाही. मग मानवाधिकार त्यावेळेस कुठे गेला होता ज्यावेळेस चिमुकल्यावर अत्याचार झाले होते का? तिथले बऱ्याचशा गोष्टी असं सांगितलं जातंय की बऱ्याचशा गोष्टी तिथल्या गायब केल्या गेल्या होत्या.
समजायला लागले? तर ह्या गोष्टी पुन्हा महाराष्ट्रात होऊ नये म्हणून आपण सर्वांनी दक्षता घेणं गरजेचं आहे. म्हणून ह्या घटनेवर मला बोलावंसं वाटलं, कारण हा समाजाचा विषय आहे, सामाजिक विषय आहे, म्हणून ह्या गोष्टीवर मला बोलणं गरजेचं वाटलं. जय हिंद.